मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे. आपण पाहतात Sarthak News. भाजपाचे नेते नामदार श्री गिरीशजी महाजन यांच्या हस्ते सामाजिक कार्यकर्ते नितीन बाळा निगळ यांचा भाजपमध्ये प्रवेश. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे युवक नाशिक शहर अध्यक्ष श्री नितीन बाळा निगळ यांनी नुकताच भाजपाचे ज्येष्ठ नेते नामदार श्री गिरीशजी महाजन यांच्या हस्ते भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीमध्ये माजी उपमहापौर भिकूबाई बागुल, सुनील बागुल, मामा राजवाडे, शंभू बागुल तसेच श्री नितीन बाळा निगळ यांच्यासह नाशिक शहरातील असंख्य विविध पक्षांच्या कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी भाजपमध्ये प्रवेश घेतला. गंगापूर रोडवरील रावसाहेब थोरात सभागृहामध्ये हा शानदार समारंभ रंगला. प्रवेश घेता श्री नितीन बाळा निगळ यांच्या वतीने मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी एक्कावन्न हजार रुपयांचा चेक सुपूर्द करण्यात आला. नितीन बाळा निगळ हे सातपूर परिसरातील युवा नेतृत्व आहे. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार पक्षाचे नाशिक शहर युवक अध्यक्ष म्हणूनही काम पाहिले होते. आगामी नाशिक महापालिका निवडणुकीसाठी ते सातपूर गाव परिसरातून निवडणुकीची तयारी करीत आहेत. युवकांमध्ये मोठा जनसंपर्क, एखादा प्रश्न हाती घेतल्यानंतर तो मार्गी लावण्यासाठी केलेले प्रयत्न, आपल्या स्मितहास्य स्वभावामुळे नितीन बाळा निगळ हे युवकांपुढे आदर्शवत व्यक्तिमत्व तयार होत आहे. सातपूर गावातील विविध प्रश्न आणि समस्या सोडवण्यासाठी नितीन बाळा निगळ यांनी प्रयत्न केले आहेत. आज नामदार श्री गिरीश महाजन यांच्या हस्ते नितीन बाळा निगळ यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. यावेळी आमदार सौ सीमाताई हिरे, देवयानी फरांदे, राहुल डिकले, शहराध्यक्ष सुनील केदार, माजी आमदार बाळासाहेब सानप, सुधाकर बडगुजर, लक्ष्मण सावजी, नाना शिलेदार, माजी नगरसेवक श्री शशिकांत जाधव यांच्यासह नाशिक शहरातील भाजपाचे विविध पदाधिकारी उपस्थित होते. तर सातपूर विभागातून नितीन बाळा निगळ यांचा मित्र परिवार सचिन आबा गांगुर्डे, मुन्ना तुपे, दीपक वाकचौरे, संदीप थोरमिसे, भारत निगळ, गणेश भावले, उज्ज्वल देशपांडे यांच्यासह भाजपा सातपूर मंडळाचे अध्यक्ष नारायण जाधव, प्रदेश सदस्य रामहरी संभेराव, सरचिटणीस गौरव बोडके, निलेश जोशी, भगवान काकड, संजय राऊत, शिवाजी शहाणे, समाधान देवरे, दिनकर कांडेकर, प्रेम पाटील, गोकुळ नागरे, गौरव घोलप, रामदास मेदगे, चंद्रकिशोर मुंदडा तसेच सातपूर गावातील असंख्य महिला, पुरुष, नागरिक या प्रवेश सोहळ्यासाठी उपस्थित होते.
शेतकरी पिकवायचं काम होतं का?
मग माझ्या शेतकऱ्याचा सन्मान सरकारने करावा.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.